क्रमांक 67. नमस्कार सन्माननीय व्यासपीठ, माननीय परीक्षक, गुरुजनवर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो. आंतरशालेय विवेक जागर स्पर्धेचे औचित्य साधून मी आज आपणासमोर भारतातील विविधता गुणी नव्हे ताकद याविषयी माझे मत मांडणार आहे. मित्र हो, भारताला हजार वर्षाचा इतिहास आहे. इतका प्रदीर्घ आणि इतकी प्राचीन संस्कृती असलेले फारच थोडे देश जगामध्ये आहेत. अश्मयुगापासून भारतात अनेक लोक राहत आले आहेत. भारताबाहेरील निरनिराळ्या प्रदेशातून लोक भारतात राहायला आले. ते त्यांची संस्कृतीशी एकरूप झाले. त्यातून एक संमिश्र आपली संस्कृती आकारास आली आहे. भाषा, साहित्य, कला इत्यादी विविधता असली तरी भारतीय म्हणून आपण एक आहोत. ही विविधता भारतीयांमध्ये ऐक्यभावना करण्यास पोषक ठरली आहे. आपले सामाजिक जीवन विविधतेमुळे स्वरूप झाले आहे. भारतातील भाषा. भारतात अनेक भाषा बोलल्या जातात. मराठी ही महाराष्ट्राची राज्यभाषा आहे आणि मला माझ्या भाषेचा खूप अभिमान वाटतो की मी देखील एक मराठी मुलगी आहे आणि माझ्यासारख्या अनेक लोकांनी मराठी भाषेचा गौरव केलाच पाहिजे. सण उत्सव. भारतामध्ये हिंदू, मुस्लिम, जैन, बौद्ध या धर्माचे लोक राहतात. महाराष्ट्रात अनेक सण साजरे केले जातात. उदाहरणार्थ दिवाळी, दसरा, होळी, पंजाबात वैशाखी, केरळमध्ये ओणम हे उत्सव साजरे केले जातात. वेशभूषा आणि आहार. भारतीयांच्या वेशभूषात आणि आहारात विविधता आढळते. वेशभूषा ही त्या त्या भागातील निसर्ग, हवामान आणि परंपरा यावर अवलंबून असते. भारतीयांच्या आहारामध्ये देखील विविधता आढळते. निवारा. घरे बांधण्याच्या पद्धती भारतीयांमध्ये विविधता आढळते. ग्रामीण भागात अनेक घरांना कुडाची भिंती असतात. काही घरे कौलारू असतात. जास्त पावसाच्या प्रदेशातील घरे उतारत्या छपराची असतात. खेळ. प्राचीन काळापासून भारतात अनेक खेळ खेळले जातात. विटीदांडू, कबड्डी, लंगडी, कुस्ती आणि असे अनेक प्रकारचे खेळ खेळले जातात. आपल्या जीवनात खेळाला फार महत्त्वाचे स्थान असते. खेळामुळे आपले सहकार्य, एकजूट हे गुण आपल्या अंगी बांधतात. नृत्य. भारतात नृत्याची परंपरा फार जुनी आहे. अनेक प्रकारचे लोकनृत्य असतात. संथाळ, नागो, मिझो या लोकांची नृत्ये विशेष आकर्षक असतात. महाराष्ट्रात कोळी नृत्य प्रसिद्ध आहे. गुजरातमधील गरबा, राजस्थानमधील घुमर हे लोकनृत्याचे प्रकार आहेत. भरतनाट्य, कथक, कथकली इत्यादी शास्त्रीय संगीत नृत्य प्रसिद्ध आहे. कला. भारतात संगीत, शिल्पकला, हस्तकला, चित्रकला या कला विकसित झाल्या आहेत. भारतीय शास्त्रीय संगीताच्या हिंदुस्थानी संगती आणि कर्नाटकी संगीत या पद्धती प्रसिद्ध आहेत. पोवाडा, लावणी, भजन इत्यादी लोकसंगीताचे प्रकार आहेत. भारतीयांच्या या विविधतेत एकता साधण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. प्रत्येक भारतीय अंतःकरणाने एकमेकांशी बांधला गेला पाहिजे. याचं ज्वलंत उदाहरण द्यायचं असेल तर मणिपूरमध्ये झालेल्या दुर्दैवी घटनेचा निषेध साऱ्या भारतीय जनतेने केला. तेव्हा कुणी जाती धर्माचा विचार केला नाही. सर्व स्तरावर या घटनेचा निषेध नोंदवून तीव्र संताप व्यक्त केला. देशावर आपत्ती आल्यास देशातील प्रत्येक नागरिक सदैव मदतीस तयार राहील. मग तो कोणत्या धर्माचा असो पंथाचा. त्यावेळी त्याच्या मनात फक्त एकच भावना निर्माण झाली असते, मी भारतीय आहे याची. मग आपणास कसे म्हणता येतील भारतातील विविधता उणी नव्हे ताकद झाली आहे. मला तर वाटते विविधतेने एकता साधून भारतीयाला एकसंघ करण्याचा प्रयत्न भारतीय करत असतो. म्हणून विविधता ही भारताची ताकद आहे असे माझे ठाम मत आहे. धन्यवाद.